Faizpur येथील धनाजी नाना महाविद्यालयात सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी युवा नेते धनंजय चौधरी, माजी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर जी पी पाटील, महाविद्यालयाचे विद्यमान प्राचार्य डॉक्टर आर बी वाघुर्दे, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर एस व्ही जाधव, उपप्राचार्य प्राध्यापिका डॉक्टर कल्पना पाटील, प्राध्यापक doctor D L Suryavanshi, N S S सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक विकास वाघुर्दे, तसेच प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी आणि एन एस एसचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर वाघुर्दे यांनी उपस्थित मान्यवरांना व एन एस एसच्या स्वयंसेवकांना संविधान उद्देशिकेची शपथ देऊन जनमानसात जाऊन संविधान जागृती करावी असे आवाहन केले. यशस्वीतेसाठी एन एस एसचे स्वयंसेवक खिलचंद धांडे, आयुष वाघुर्दे, चिन्मय सोनवणे, वैशाली शिंदे, विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी परिश्रम घेतले.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकात्मता, एकता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्व निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या रोजी याद्वारे.